अरे, तुम्ही तर असं मारलं लोकांना का असा मारलं का तो 400चा सिलेंडर डायरेक्ट 1200वर नेला. नेला की नाही? 400चा सिलेंडर डायरेक्ट 1200वर. ही आहे महंगाईची मार तुम्ही आम्हाला सुटका दिली अशी. आणि मोदीजींनी काय केलं आता? आम्ही जेव्हा काँग्रेसवाले म्हणत होतो की मोदीजी, हे सिलेंडरचे भाव खूप वाढले, काहीतरी करा, तर यांचे पेट्रोलियम मिनिस्टर काय म्हणायचे माहितीये का? ते म्हणायचे की हे पेट्रोल गॅसचे भाव कमी जास्त करणं हे काही आमच्या हातामध्ये नाहीये, ते तर आंतरराष्ट्रीय जे काही भाव असतात त्याप्रमाणे ठरतं बिरतं, असं ते लोकांना, काँग्रेसला उत्तर द्यायचे. पण आता नुकतीच राखी आली होती, तर मोदीजी आले, "मैं मेरे देश के बहनों को तोहफा देना चाहता हूं और 200 रुपया अब मैं सिलेंडर का भाव कम कर रहा हूं, ये मेरी बहनों के लिए सौगात है." मोदीजी, फारच कंजूस भाऊ आहे तुम्ही. फक्त 200 रुपये कमी केले आणि हे तुमच्या हातामध्येच होतं ना. म्हणजे तुम्ही जेव्हा राखीला 200 रुपये कमी करू शकता, तर याच्या आधी तुम्ही 10 वर्ष का नाही कमी केले? म्हणजे तुमच्याच हाती होतं ना. म्हणजे तुम्ही 10 वर्ष लुटलं आणि निवडणुकीच्या नेमक्या 3-4 महिन्याआधी तुम्ही म्हणता की मैं मेरे बहनों को सौगात देना चाहता हूं.